सगळ्या गोष्टीचा पोलीस स्टेशन येऊन आता आय एल सी दाखल करून सांगतोय की आम्ही त्याला धमकवलंय म्हणून गेल्या तीन महिन्यापासून आम्ही पोलीस स्टेशनच्या चक्रा काढतोय ईओडब्ल्यूच्या पण चक्रा काढतोय का त्यांना विचारतोय का तुम्ही आतापर्यंत काय कारवाई केली पण त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही असे जवळजवळ बाराशे ते पंधराशे कोटीचा घोटाळा समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर यांनी केलेला आहे आणि अजून सुद्धा पोलिसांनी त्यांच्यावर कोणतीही प्रक्रियेची कारवाई केलेली नाहीये की यांची जवळजवळ पंचवीस डायरेक्ट आम्ही सगळी इथं म्हणून एकत्र आलेलो आहे आणि सगळ्यांना हेच विचारतोय आम्ही पोलिसांना आतापर्यंत तुम्ही कोणत्या प्रकारची कारवाई केली ते अजून सुद्धा याच्यामध्ये जवळजवळ पोलीस स्टेशन मधन पण त्यांना सपोर्ट आहे मोठे मोठे पॉलिटिशियन पण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत आणि जवळजवळ माझ्याकडे बऱ्यापैकी सगळ्यांचे स्टेटमेंट बँकेचे येणार आहे त्याच्यात किती मोठे मोठे अधिकाऱ्यांचे किती पैसे कोणाला किती पे आऊट होते हे सगळं मी प्रूफ सहित एकवीस डिसेंबरला दाखवणार आहे की कोण कोण अधिकारी आणि कोण कोण पॉलिटिशियन याच्यामध्ये आहेत त्याच्यामध्ये आमदार खासदार पालकमंत्री सुद्धा इन्व्हॉल्व्ह आणि एक मुरुडकर म्हणून आणि एक भागवत सिंग चुंडावत म्हणून हे प्रत्येक वेळी पोलिसांना किंवा इन्व्हेस्टरला सांगताय की येणार आहेत पैसे येणार आहेत असं सात ते आठ महिन्यापासून या दोघांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आतापर्यंत आणि आमच्यावर कोणत्याही प्रकारचं आम्हाला याच्यातनं कोणत्याही प्रकारचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आतापर्यंत प्रक्रिया केली पोलिसवाले फक्त आम्हाला काहीतरी उत्तर देते आणि घालवत आहे आम्ही इन्व्हेस्टमेंट यांनी बिझनेस दाखवले होते त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर परत त्याच्यानंतर इव्हेंट हॉस्पिटॅलिटी अजून बरेच असे यांनी बिझनेस दाखवले होते अकरा याचे चोवीस डायरेक्टर होते मध्ये पैसे लावता आहे आणि त्याच्यातनं ते आम्हाला तीन टक्के चार टक्के आणि पाच टक्के परतावा देणार असं त्यांनी बिझनेस दाखवून आमच्याकडनं पैसे घेतले तुम्ही पैसे गुंतवतात ना त्यामुळे तुमची करून घेतलेले त्यावेळेस ती एग्रीमेंट करताना आम्ही त्याच्या बिझनेस मधनं आम्हाला तो रिटर्न देणार हे त्यांनी लिहून दिलेलं आणि ज्यानंतर आम्ही सिग्नेचर केल्यानंतर के हो हो के हो ते अग्रीमेंट आम्हाला न पाठवता त्याने आम्हाला पोस्ट आणि दुसरे ऍग्रीमेंट पाठवले त्यांनी तिथनं आमचा फ्रॉड केलाय आम्ही ज्या वेळेस पैसे गुंतवले त्याच्यानंतर आम्ही त्याला दुसऱ्या महिन्यापासूनच मागणी करायला लागलो की आमचे पैसे आम्हाला रिटर्न पाहिजेत त्याने आम्हाला या सगळ्या उडवडीची उत्तर देण्यासाठी चालू केलं मागच्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये त्यांनी एक्स्ट्रा केलं होता की टी डब्ल्यू कंपनीचे आता चार तीन चार पाच que पर्रिकरला ठाणे ज्या सीपी ऑफिस मध्ये भेटले होते त्यावेळेस तिथं शहात्तर लाखाच्या वसुलीसाठी त्याला घेऊन जात होते म्हणजे याच्यामध्ये तो सरळ सरळ म्हणतोय पोलीस वाले त्याच्याकडनं पैसे करता येत नाही हे त्याच स्टेटमेंट आहे माझ्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे त्याचा तुम्ही बोलता ना ताईने ज्या वेळेला त्याचा संकेत घात याच्या वडिलांना विचारणा केली ऍज अ वडील म्हणून की तुमचा मुलगा कुठे आहे तर तुमचा मुलगा आला तर तर असा असा आपण ह्या बिझनेस मध्ये तो आहे आणि त्यांनी आम्हाला असं तर फ्रॉड केलंय तर त्या ताईंच्या विरोधात आज इथे वडिलांनी उलटी केलेली आहे तर त्यासाठी ताईना सपोर्ट साठी आम्ही आलो कारण त्यांचे वडील संकेत वडील रामकृष्ण गाग हे स्वतः पार्टनर आहेत हा माझ्याकडे पुरावा आहे देखील पुरावा आहे जो आपण कोर्टाकडून एव्हिडेन्स मिळालेला आहे तो तो संकेत घागनी सांगितलं माझे वडील हे माझ्या बिझनेस मध्ये पार्टनर आहेत आणि ते पार्टनर असल्यामुळे त्याला अजून अटक नव्हतं तर ताईला बोलवण्यात आलं होतं पोलिस स्टेशनला त्यांची चौकशी चालू आहे म्हणजे म्हणतात ना तो सोडून संन्यासाच्या पाठीत आलेला आहे आज तो जो आहे तो विकास फिरतोय त्याला काहीच फरक पडले नाही आणि त्याच्या वडिलांनाही काही फरक पडला नाही त्यांचे ह्या मुलांचे आई वडील लोकांना अक्षरशः करतायत की आमची मुलं तुमचे पैसे देणार परतावा तुमचा परत मिळणार आहे तसं व्यवस्थित चालणार आज संकेत आपला समीर नार्वेकरचे वडीलही तेच सांगतायत सुभाष नार्वेकर त्यांचा भाऊही तेच सांगतोय लोकांना गावामध्ये गाव पुन्हा आता देशो धडीला लागले गावामध्ये ते सांगतायत की पंधरा दिवसात तुमचे पैसे येणार वीस दिवसात पैसे येणार आणि असे करून दिशाभूल करत आज त्याने आठ महिने काढलेले आहेत आणि त्याच्यानंतर संकेश संकेश रागचे वडील आहेत पण आलेले आहेत त्यांना आम्ही काय धमक्या दिल्यात ते बघा बार। <laughs> संकेश रागचा हे वाचून दाखवतो वाचून दाखवणार त्याचं स्पष्ट आणि हे त्याचे चेक्स आहेत आपल्याकडे संकेश रागनी दिलेले चेक्स आहेत विजय शांताराम जाधव आणि म्हणजे हे आणि संकेश रामकृष्ण गाग <laughs> यांनी समजुतीचा लेख लिहून देतो म्हणून मी माझे वरील पत्त्यावर राहत असून माझे शिक्षण पदवी आहे टीडब्ल्यूजे कंपनीचे चिपळूण शाखेचा सदर कंपनीचे माझे वडील श्री रामकृष्ण भिकाजी घाट हे, हे। देखील बिझनेस पार्टनर आहेत आमचे टी डब्ल्यू कंपनी कंपनीचे एकूण सुमारे सोळा सोळा शाखा असून आमचे कंपनीचे मुख्य कार्यालय अमर बिझनेस प्लाझा बानेर पुणे येथे आहे आमची नोंदणीकृत कंपनी असून आमच्या कंपनीचा नोंदणी क्रमांक हा आहे आणि त्याच्यानंतर असा आहे की कंपनीचा पॅन कार्ड नंबर पण त्यांनी ए डब्ल्यू एस पी जी एकोणपन्नास सात डी असा त्यांनी दिलेला आहे त्याच्यानंतर जीएसटी नंबर पण दिलेला आहे असा आहे चिकून येथे टीडब्ल्यू जी कंपनीचे बाकीचे सगळे याच्यात दिले म्हणजे रामकृष्ण भिकाजी गाव हा सुद्धा त्यांचा बिझनेस पार्टनर आहे आणि तोच तो आमच्या विरुद्ध इथे येऊन कंप्लेंट करतोय यांचे आई वडील सर्रास बाहेर आयुष करत फिरताय पैशावर संकेश समीर नार्वेकरनी स्वतः स्टेटमेंट दिले का संकेश गागनी त्यांचे सत्तर तेंचे का का ते ऐंशी कोटी रुपये पळवलेत म्हणून तो गेल्या मे महिन्यापासून गायब आहे आहे आणि त्यांच्या एवढी म्हणताय आमचा मुलगा कुठं काय असेल काय खातोय त्याचा मुलगा घेऊन तो पळून गेलाय बायको पण त्याच्यासोबत आहे असं त्यांचं स्टेटमेंट आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिंगापूरच्या फंड साठी सूरज पोळ या व्यक्तीला समोर आणलं होतं आमच्यासोबत आणि झुम कॉलवर वगैरे व्हिडिओ कॉल वर तो कंटिन्युअस बोलत होता गेल्या दोन महिन्यापासून तो ही गायब आहे पण याच्यामध्ये तेवढीच आहे जेवढी समीर नार्वेकरची आणि नेहा या सगळ्यांना अटक करा अशी माझी नम्र विनंती पोलिसांना आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी आम्हाला उप उक, उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री, मुख्यमंत्री आम्ही यांना जवळजवळ हजारो ईमेल केले भेटण्यासाठी हा एवढा मोठा फ्रॉड झालाय सांगण्यासाठी तिकडनं सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचं काही रिस्पॉन्स भेटलेला नाहीये सीएम ऑफिसला कॉल केला असताना आम्हाला उडू उडीचे उत्तर त्यांच्याकडनं भेटलेले त्याचा कॉल रेकॉर्ड रिकौर, पण माझ्याकडे आहे सगळ्या गोष्टी एवढं करूनही आम्हाला कुठेही कोणत्याही प्रकारची दाद मिळत नाहीये याच्यासाठी मी हात जोडून रिक्वेस्ट करते आमच्या सगळे इन्व्हेस्टरांचे खूप मेहनतीचे पैसे आहेत असे सर्रास गुन्हेगार फसवणूक करून निघून जात आहे आणि कोणी सगळे मीडियावाल्यांना एकच अहवाल करते अशा गोष्टी तुम्ही सगळ्यांनी बाहेर आणल्या पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्यांना अटक व्हावी ही आमची सगळ्यांची विनंती आहे सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबांना तु तु मु, मी तुम्हाला वाटलं तो पुरावा पण ते ईमेल पाठवले सर्व मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना आणि मला एक बोलायचं मी त्याच्यामध्ये कश्वर नाहीये पण असं म्हटलं जातं उपमुख्यमंत्री साहेबांचे त्याच्यासोबतचे फोटो आहेत आणि तो बोललाय बिझनेस साठी मला त्यांनी गव्हर्नमेंटचे काही कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथजी शिंदे तो नाव घेत होता ते पण प्रूफ आहेत आमच्याकडे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथल्या म्हणजे कोकणातल्या पालकमंत्र्यांना किंवा आमदार खासदारांना बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी त्यांच्या कानावर आहेत कारण तो अशा लोकांची नावं घेत होता त्यांना ऑलरेडी सगळ्या गोष्टी माहिती आहेत पण ते काही याच्यामध्ये इन्वॉल्व्ह होत नाही